सर्वप्रथम शहीद भगतसिंग, शहीद सुखदेव, शहीद राजगुरू या सर्व तिन्ही महावीरांना, शहीदांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी मी कोटी कोटी अभिवादन करतो. शहीद भगतसिंग यांचा अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेऊन या ज्या समाजामध्ये ज्या भगतसिंगांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शहीद झाले, त्या शहीद दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी त्यांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आरोग्य, हेल्थ हे सगळ्यात महत्त्वाची माणसाच्या जीवनातली अतिशय गरजवंत आहे. प्रत्येक माणसाने रोज व्यायाम केला पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस आहे, पाणी भरपूर पेलं पाहिजे आणि उन्हातून बाहेर न निघलं पाहिजे. हा मी आपल्या सर्वांना संदेश देऊ इच्छितो, कारण उन्हाळा अतिशय कडक आहे. त्यामुळं सगळ्या लोकांनी आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे, अशी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाजातील लोकांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी पत्रकार हनुमंत सुरवसे. आज शहीद भगतसिंग स्मृतिदिनानिमित्त आज लोणीकाळभोर माळीमळ्यामध्ये आपण भव्य असं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं होतं. तर त्या आरोग्य शिबिरामध्ये आपण एक हेल्थ कार्ड म्हणून वाटप करण्यात आलं होतं. त्या हेल्थ कार्डचे वैशिष्ट्य असे आहेत की त्या हेल्थ कार्डमध्ये आपल्याला संपूर्ण लाईफ टाईम OPD हीची सेवा पूर्णपणे मोफत देण्यात येणार आहे. तर त्याशिवाय औषधं, गोळ्या, शस्त्रक्रिया असेल त्याच्यामध्ये आपण त्या हेल्थ कार्ड वापरल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सूट देणार आहोत. तर आजच्या कार्यक्रमाचं विशेष महत्त्व असं होतं की ज्या भारतमातेचे थोर क्रांतिकारी महापुरुष शहीद सुखदेव, भगतसिंग, राजगुरू या भारतमातेच्या महापुरुषांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. तर हेच देशाचं त्यांनी दिलेल्या प्राणाच्या आहुतीचं महत्त्व आजच्या तरुण पिढीला समजावं. मी शिवसेना हवेली तालुका उपप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आपण हे आज आरोग्य शिबिर आयोजन केलं होतं. तसेच माझे शिवसेनेतील सर्व सहकारी, आमचे मार्गदर्शक तालुका प्रमुख युवराज दळवी, स्वप्नीलजी कुंजीर, तसेच आमचे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज शिबिराचं आयोजन केलेलं होतं.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर विजय पाटील, लोणीकाळभोर, पुणे. आपल्या या भागातले नामवंत पत्रकार माननीय हनुमंत सुरवसे व संजय भालेराव साहेब सामाजिक कार्यकर्ते, अतुल शिंदे साहेब, नवनाथ तात्या गायकवाड आणि फलटणकर साहेब यांनी यांच्या उपक्रमातून आपल्याला गोरगरिबांसाठी व मध्यमवर्गीय लोकांसाठी म्हणा किंवा OBC लोकांसाठी किंवा बहुजन समाजाच्या लोकांसाठी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल किंवा आणखी काय त्यांच्यापर्यंत काही सुविधा पोहोचत नसतील त्यांच्यासाठी म्हणून आपल्याला ही सामाजिक उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, उष्माघात वाढतोय, तर सर्वांनी भरपूर पाणी प्यायला पाहिजे, सावलीमध्ये काम केलं पाहिजे आणि स्वतःचं आणि इतर कुटुंबाचं किंवा आपल्या समाजाचं जितक्या चांगल्या पद्धतीने काळजी घेता येईल तेवढं घेतले पाहिजे.
मी नवनाथ तात्या गायकवाड, हवेली तालुका राष्ट्रवादी अजितदादा गट. आज शहीद भगतसिंग यांच्या स्मृतिदिनानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला, आमचे सहकारी मित्र दादासाहेब सुरोसे, संजयजी भालेराव माजी सोसायटी चेअरमन यांनी चांगला उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार. आमचे मित्र हनुमंत सुरोसे यांनी हा जो कार्यक्रम घेतला, संजयजी भालेराव यांच्यासाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना.
आज आपल्या लोणी काळभोर येथे माननीय हनुमानजी सुरोसे साहेब, संजयजी भालेराव यांनी लोणी काळभोरमध्ये प्रथमतः शहीद भगतसिंग, राजगुरू सुखदेव यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोठा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भव्य दिव्य कार्यक्रम प्रथमतः घेतला, त्याबद्दल मी दोघांचेही आभार व्यक्त करतो. आपल्या लोणी काळभोर कदम वस्ती येथील सर्व नागरिकांना विनंती करतो की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तरी आरोग्याची काळजी घ्यावी.
शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या स्मृतिदिनानिमित्त माननीय हनुमंत सुरोसे, शिवसेना उद्धव ठाकरे हवेली उप तालुका प्रमुख, तसेच आमचे सहकारी व मार्गदर्शक संजय मामा भालेराव यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून यांना साथ दिलेली आहे आणि आरोग्य शिबिर एवढं छान झालेलं आहे की असं आरोग्य शिबिर मी कुठंच अजूनपर्यंत एवढ्या जोमाने बघितलेलं नाही. हनुमंत सुरोसे, संजय मामा भालेराव यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी परत त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.